सुटलाय थंडगार वारा, त्यात पावसाच्या धारा. असं वाटतं आज तुझ्या मिठीतच जाऊ दे माझा वेळ सारा. आज पाऊस पण बेभान कोसळत होता आणि मी पण भिजत होतो मनसोक्तपणे तिच्या आठवणीत. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त सकाळचा चहा तिच्या हातचा पाहिजे. वेगवेगळ्या छत्र्यांपासून एकाच छत्रीमधला दोघांचा प्रवास म्हणजे प्रेम. तुला पाऊस आवडतो आणि मला पावसात भिजताना तू. माझ्याशी चॅट करताना जर तुझ्या चेहऱ्यावर हसू येत असेल ना, तर समजून जा, प्रेमात पडली आहेस तू माझ्या. तू कशीही असलीस तरी माझी आहेस. आयुष्यात कायम सोबत राहा, कारण जिथं तू नाहीस तिथं मी काहीच नाही. का आवडतेस माहिती नाही, पण खूप आवडतेस. काही लोकं पण स्पेशल असतात. कालची भांडणं विसरून एक छान स्माईल देतात. तुझ्यासोबत भांडण केल्यानंतर तुझी आठवण अजूनच येते. रात्रीचा अंधार मला विचारत होता, कुठं गेली ती रात्रभर बोलणारी क्यूट मुलगी? जे प्रेमात योग्य आहे ते खरंच करणं योग्य आहे. तुझ्या आठवणीत रात्रभर जागण्याची सवय झाली आता. तुझं प्रत्येक सेल्फी मी सेव्ह करून ठेवतो तुझी आठवण आल्यावर बघायला. तुला चोरून बघण्यात एक वेगळीच मजा आहे. कॉफी पिणारी डोळ्यांना आवडते आणि चहा पिणारी थेट हृदयाला भिडते. ती फक्त लूक देते आणि मला रात्रभर झोप येत नाही. असंच काहीसं होतंय तिच्या बाबतीत.